नव समतेच दार. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली. राज हा क्या ते क्या बात आहे, तिकडून आलं बाहेरून. हा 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 वा. नाही, वन्स मोर घेतो मी, पण तुम्ही तिकडे एकदम राजासारखे बाल्कनीत बसले का? तिकडे आम्ही इकडे कशासाठी बसलो? इकडून या, दरवाजा इकडे जागा आहे, तिथं तुम्ही काय बसले? तिथून आम्हाला शिकवता का तुम्ही अशी करून? नाही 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 नाही, तिकडून या, पुढून इथं बसा, तिथून क्या बात आहे म्हणता. तुमचा आवाजच येत नाही ना, माईक माझ्याजवळ आहे, तुम्ही कितीही बोला. हा, जागा भरपूर आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ आहे तुम्हाला, या इकडे आतमध्ये या या या. वा क्या बात आहे. या तिकडून हा विषय खतरनाक आपला. या ते शाटी शाटी भगवी शाटी या इकडून. वा हा, असं वळून आणल्यावर मित्र पाहिजे वनव्यामध्ये गारव्यासारखा. हा इकडे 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 इकडे, हा इकडे या इकडे. वन्स मोर मी तीन स्मोर घेतो, तुम्ही इकडे या बाहेर. मग काय तर मी चुकून कवी झालो, मी त्याच्यातच होतो. वा आंबा ते लिहू द्या आता. मग काय हो हा हा, तिथं बसवा त्यांना शांततेत. क्या बात आहे, क्या बात आहे. बसा बसा दादा, बसा बसा. क्या बात आहे. खुर्च्या आहेत का तिथं? बरोबर बरोबर, खुर्च्या द्या. बरोबर, ओके ओके. तिथंही थांबले चालले, काही हरकत नाही. आपल्या बघा, मला तुमच्या गावाची काय खासियत वाटली माहिती आहे का? ते माझे मित्र रस्त्यानं चालले होते, बरोबर आहे का? ते तिथं थांबले आणि त्यांनी शिवाजी महाराजांच्या या कवितेला तिथून वा क्या बात आहे म्हटलं. ही तुमच्या गावाची ताकद आहे, लक्षात ठेवा. क्या बात आहे भाऊ, सलाम आहे तुमच्या रसिकतेला. स्वाभिमान शिकवला, नीतिमत्ता शिकवली, राज तुमच्यामुळेच नवी पहाट उगवली, नवी पहाट उगवली. नाही देवाचा अवतार, नाही देवाचा अवतार, तरी देवाहून थोर. माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार. आला जाळीत अपजल्या रयतेच उभरान, बाटविल्या पतिव्रता लुटली अब्रूची खान, लुटली अब्रूची खान.
त्याचा कोथळा काढला, त्याचा कोथळा काढला, माज केला थंडगार. माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार. ज्याने वाचली शिवशाही, शेवट काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची. तलवार, ढाल, घोडा याच्या पलीकडे माझा राजा छत्रपती शिवाजी महाराज. किती माणसं मारले माझ्या राजानं, माणसंच मारली नाही. अफजल खान आणि सुरतच्या स्वारीमध्ये एक माणूस, रयतेचा राजा छत्रपती शिवाजी महाराज. आज आम्हाला लोक धर्म जात शिकवतात. माझ्या राजानं 350 वर्षापूर्वी आम्हाला सांगितलं, वडारण रामोशी समाजाच्या लोकांना पालखीला खांदा देण्याचा अधिकार नव्हता. पालखी निघाली, महाराज म्हटले या पालखीला खांदा द्या. त्यावेळेस पंत म्हटले महाराज माफ करा, पण यांचा स्पर्श झाला तर आपला देव भंगेल, पालखी वाटेल, धर्म बुडेल. शिवाजी महाराजांनी त्यावेळेस विज्ञानवाद मांडला. महाराज म्हटले अरे हा जो पालखी देव आहे हा दगडात होता, छन्नी हातोड्याचे घाव घालून वडारण रामोशी समाजाच्या लोकांनी त्याच्यात देवपण प्राप्त करून दिलं. त्यावेळेस शेकडो वेळा यांच्या सावल्या देवावर पडल्या, देव वाटला नाही, धर्म बुडाला नाही. अरे देव या दगडात नसून तो माणसात राहतो हे सांगणारा राजा छत्रपती शिवाजी महाराज आहेत. ज्याने वाचली शिवशाही, काय गरज ग्रंथाची, ज्याच्या रक्तात शिवबा, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची, काय गरज धर्माची. माझा राजाच एकला, माझा शिवबाच एकला, सगळ्या धर्मांचा सार. माझ्या राजानं उघडल नवसमतेच दार, नवसमतेच दार, नवसमतेच दार. वा वा वा, अर्धा तास झालेला आहे.